नमस्कार मित्रांनो, Writer Sheetal यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, कंटेंट रायटिंग ह्या क्षेत्रामध्ये तुम्ही वेगवेगळ्या गोष्टी लिहित असतात, अनेक प्रोफेशनल रायटिंगच्या गोष्टी तुम्ही करत असतात. सो अशाच प्रकारे तुम्ही ब्लॉगिंगसाठी बऱ्याचदा लिहिता. तर या ब्लॉगिंगमध्ये पण एक निश आहे जिचं नाव आहे योजना. म्हणजे अशा असंख्य मराठी वेबसाईट आहेत ज्याच्यावर योजनेविषयी लिहिले जाते. आता सध्याच एक नवीन योजना तुम्ही ऐकलीच असेल, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. तर या योजनेवर लिहावं यासाठी मला भरपूर ठिकाणी रिक्वायरमेंट आलेली होती, तर मी माझे आर्टिकल्स देत होते. तर अशाच प्रकारच्या योजना तुम्हाला लिहायला लागतात, त्यावेळेला तुम्ही कशी लिहायची, त्याची माहिती कशी घ्यायची आणि एकंदर योजनेसाठी लिहून तुम्ही ॲज अ फ्रेशर असाल तर तुम्ही कशी कमाई करू शकता किंवा तुम्हाला महिन्याला पर मंथ योजनेमध्ये कसं काम केलं जातं याची पूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तसेच या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब जरूर करा, कारण लिखाणातून कमवायचं कसं किंवा अनेक लेखन रिलेटेड व्हिडिओ ह्याच्यावर पोस्ट होत असतात, अनेक कथा स्पर्धा, कविता स्पर्धा किंवा लेखनाच्या निगडीत ज्या ज्या गोष्टी तुम्हाला शिकता येतील त्या सगळ्या मी ह्याच्यावर पोस्ट करत असेल. त्यामुळे पुढील माहिती घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर चालू करूयात की हे योजना निश काय आहे आणि त्याच्यासाठी कोण लिहिलं जातं. सो इथे तुम्ही बघा, ज्या वेळेला मी ही योजना टाकते, लाडकी बहीण योजना महाराष्ट्र मराठी, त्यावेळेला तुम्ही बघा की व्हिडिओ तर आहेतच, भरपूर व्हिडिओ आहेत, त्याशिवाय न्यूज पण भरपूर आहेत. सो ही एकच योजना आहे जी प्रत्येक न्यूज चॅनल लिहित असतं. आता इथे ABPने लिहिली आहे, TV9, Mumbai तक. सो भरपूर वेबसाईट आहे ज्या योजनेविषयी लिहित असतात. हे बघा, ही पण बघा. सो अशी ऑलमोस्ट ही सगळ्या मराठीत, तरी मी ह्या फक्त मराठी वेबसाईट बघतीये, हिंदी इंग्लिश बघतच नाहीये. तर अशा भरपूर वेबसाईट असतात ज्या योजनेविषयी लिहित असतात. आता ज्या वेळेला आपल्याला लिहायचं असतं, तर सपोज याच्यामधली एखादी योजनेचं मी आर्टिकल उघडलं तर इथे तुम्ही बघू शकता की लाडकी बहीण योजना आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्ज करण्यासाठी. सो त्या योजनेविषयी त्यांनी इथे सगळी माहिती इथे दिलेली आहे. आता ही जी माहिती आहे ही कशी लिहिली जाते, कारण बऱ्याचदा काय होतं की वेगवेगळ्या वेबसाईटवर वेगवेगळी माहिती असते किंवा थोडीशी ह्यांचं लिखाणात जर चूक झाली तर ही चुकीची माहिती पण दिली जाऊ शकते. म्हणजे मी मगाशीच एक वेबसाईट पाहिली, तिथे त्यांनी ही 21 ते 60 हा वयोगट जो आहे तो तिथे त्यांनी वेगळा लिहिला होता. तर एकंदरीत आपल्याला जी माहिती लिहायची असते as a professional content writer, ही नेहमी करेक्ट माहिती लिहायची असते. एक चुकीची माहिती लिहिली तर तुमच्या क्लायंट ती ॲक्सेप्ट करणार नाही आणि तुम्हाला त्याचं पेमेंटसुद्धा काहीच मिळणार नाही. इथे बघा 21 ते 65 आहे, इथे 21 ते 60 आहे. आलं का लक्षात? सो अर्थात त्यांचे निकष नंतर बदलले होते या योजनेचे. 21 ते 60. आता इथे मी मगाशी जी तुम्हाला ही जी दाखवली, कुठे गेली 21 ते 65, हां इथे बघा, इथे काय लिहिलंय 21 ते 65. तर लाडकी बहीण योजनाच आहे आणि इथे या दुसऱ्या वेबसाईटवर लिहिले 21 ते 60. तर अशा पद्धतीने बऱ्याचदा गोष्टी गडबड असते की कधी 21 ते 60 लिहितात, कधी काही वेबसाईटवर 21 ते 65 असतं, कधी कधी नियम बदलतात. म्हणजे आधी त्यांनी नियम कमी ठेवले होते, नंतर त्यांनी माझ्या मते 21 ते 65 वयोगट बदलला. पण मग आपण ज्यावेळेला लिहायला घेतो त्यावेळेला आपली गडबड होते की नक्की माहिती कुठली, इकडची माहिती बघायची का ही माहिती बघायची. बरं, दोन्ही वेबसाईट चांगल्या आहेत, म्हणजे टाइम्स नाव या मराठी वेबसाईट दोन्ही नोन आणि मोठ्या वेबसाईट आहेत. तर मग अशा वेळेला काय करायचे, योजनेविषयी कुठलीही माहिती घेताना तुम्ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट करायची की तुम्ही गव्हर्नमेंट वेबसाईटवरच माहितीची शहानिशा करून घ्यायची. ओके, दुसरीकडे कुठेही बघू नका. जो अपडेटेड GR असतो. आता GR म्हणजे काय, इथे मी समजा इकडे टाकले बघा, जनरल रेग्युलेशन्स. सो गव्हर्नमेंट एक GR आणते आणि त्या GR नुसारच सगळ्या बातम्या समोर आणल्या जातात. इवन ज्या न्यूज चॅनल असतात, न्यूज चॅनल पण योजनेची कुठलीही योजना नवीन आली तर त्याच्या GRची वाट बघते आणि त्याच्यानंतर त्याची माहिती पुरवणं बरोबर असतं. त्यामुळेच ह्या GRची वाट बघायची. आणि हा GR कुठे असतो, हा गव्हर्नमेंट वेबसाईटवर असतो. आता मी ह्या लाडकी ही जी आपली योजना आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा GR आपण बघायचा, जो गव्हर्नमेंटवर, जो मी ऑलरेडी डाउनलोड केला आहे. हा बघा इथे महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास. सो हा काय आहे की हा GR आहे. ही GR म्हणजे याच्यामधला जी माहिती असते ती करेक्ट माहिती असते, जी तुम्ही ह्याच्यातली माहिती घेऊन तुम्ही तुमचा जो लेख आहे, समजा स्क्रिप्ट असेल, जे काय असेल ते तुम्ही लिहू शकता. तर याच्यावरची माहिती बरोबर मानली जाते. त्यामुळे योजनेसाठी लिहिताना नेहमी GRची वाट बघावी. आता GR कुठे मिळतो, तर तुम्हाला ही वेबसाईट दाखवते. इथे बघा GR maharashtra.gov.in ही माहिती, ही इथे माहिती असते त्यांची. आता ही जर आपण वेबसाईट उघडली तर इथे आपल्याला कळून जाईल की ही वेबसाईट कुठली आहे.
ही बघा वेबसाईट आली, ही गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे ज्याच्यावर ज्या ज्या नवीन नवीन योजना वगैरे असतात त्या सगळ्या इकडे अपलोड केल्या जातात. हे बघा योजना, कृषी योजना, तुम्ही पाहत असाल भरपूर वेबसाईट या योजनेवर काम करत असतात. तर त्या काम कसं करतात, तर हे सगळ्या योजना इथे असतात. तर ही कृषी तारण योजना असेल तर मग त्यांची इथे क्लिक करा अप्लाय करण्यासाठी, किंवा सागरी मार्गाने योजना, बाह्य संकेतस्थळावर जा, म्हणजे ते बाहेर इथे त्यांनी दिलेली असतं, एक लिंक दिलेली असते. तर ही सगळी माहिती या योजनेबद्दल असते. सो अशा वेगवेगळ्या प्रकारच्या योजनांची लिंक इथे त्यांनी गव्हर्नमेंट वेबसाईटवर दिलेली असते, तीच तुम्ही बघायची आहे कुठल्याही न्यूज चॅनलवर बघण्यापेक्षा. नाहीतर तुम्ही बघा, ही बघा गव्हर्नमेंट ॲग्रिकल्चर स्कीम कुठली कुठली आहे, त्याचं काय एलिजिबिलिटी आहे, कसं अप्लाय करायचं, याची सगळी माहिती इंग्लिशमध्ये. आता ही इंग्लिशमध्ये काय आहे, कारण ही मोस्टली ही ऑल इंडिया असू शकते ही जी स्कीम आहे, पण जर महाराष्ट्राशीच रिलेटेड काही स्कीम असतील तर त्या मराठीत असतात. जशी मी तुम्हाला दाखवली ही मुख्यमंत्री माझी लाडकी, ही पूर्ण मराठीत स्कीम आहे. तर इथनं तुम्हाला माहिती घ्यायची आहे आणि मग लेख लिहायचा आहे. तर आलं लक्षात? सो अशा प्रकारे तुम्ही या पद्धत तुम्ही लेख लिहू शकता. आता हा त्यांनी लेख चांगला लिहिला आहे, कशी माहिती आहे काय आहे. सो ही सगळी माहिती त्यांनी कुठून घ्यायला पाहिजे होती, या GR मधनं. मग सो या GR मधून, सॉरी इथे इथली माहिती घ्यायला हवी होती आणि ही करेक्ट माहिती असते जी तुम्ही तुमच्या लेखामध्ये वापरू शकता. त्यामुळे योजनेचे कुठल्याही पद्धतीचे लेख लिहिताना तुम्हाला कायम तिथला गव्हर्नमेंटचा GR बघायचा असतो. आता पात्रता बघा 21 आणि 60, सो ही त्यांची योजनेचे लाभार्थी, त्यामुळे ह्या वेबसाईटवर बरोबर माहिती दिली आहे जिथे 21 ते 60 आहे. नंतर बहुधा त्यांनी 65 पण वय केलं असावं, त्याचा पण GR असेल जो आपण बघू शकतो. सो अपडेटेड GR बघायचा, ही एक महत्त्वाची सूचना. आता हा GR कधीच आहे, 28 जून 2024. याच्यानंतर परत जर वय चेंज झालं असेल तर याच्यानंतरचा एक GR आला असणार आहेच, एक साधारण 2-3 जुलैचा असेल, तो बघायचा, त्याच्यात काय वय असेल ते चेक करायचं आणि नंतर मग ती माहिती द्यायची. तर नेहमी ते पण अजून एक महत्त्वाची बाब की जो पण GR असेल त्याची माहिती अपडेटेड असावा. हे जनरली कुठली योजना सतत चेंज होत नाही, पण ही खास करून माझी बहीण योजना बऱ्याचदा चेंज झाली आहे, त्यामुळे कुठल्या दिवशी तो GR तुम्ही बघताय ते पण चेक करायचं. 28च्या नंतरचा बघू शकता तुम्ही.
तर अशा प्रकारे तुम्ही लेख लिहायचा, रिसर्च करायचं आणि करेक्ट लेख, करेक्ट माहिती देऊन तुम्ही योजनेचे लेख लिहू शकता. गव्हर्नमेंट वेबसाईट मी तुम्हाला दाखवल्या, कशा चेक करायच्या, कशा योजना असतात आणि मग त्याच्याविषयी तुम्ही लेख लिहू शकता. आता हे सगळं झाल्यावर तुम्हाला आता एक प्रश्न पडला असेल की अशी कामं आम्ही कुठे शोधायची? तर सगळ्यात महत्त्वाचे योजनाच्या भरपूर वेबसाईट असतात. योजना जस्ट आपण योजनाची बघूया. हे बघा, मराठी योजना ही एक वेबसाईट आहे ज्याच्यावर सगळ्या योजना केल्या जातात. नंतर ही बघा, सहकारी महाराष्ट्र शासनाच्या योजना, ही एक दुसरी वेबसाईट आहे, ही उघडून बघू शकता. ओके, तर हा जो ब्लॉगर आहे हा पूर्ण योजनेच्या विषयीच फक्त आर्टिकल लिहितोय. ओके, तर या ब्लॉगरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता की मी पण योजनेचे आर्टिकल लिहितो आणि मी तुम्हाला काही गरज असेल तर मदत करू शकतो, मी कंटेंट रायटर आहे. ओके, तर कॉन्टॅक्ट फॉर्म हे बघा, इथे त्यांचा ईमेल ID आहे, तर इथून तुम्ही त्यांना संपर्क करू शकता की असं असं आहे, माझं कंटेंट रायटिंग वर्कशॉपही झालेलं आहे. आता कंटेंट रायटिंग वर्कशॉप झालेले म्हणजे माझे स्टुडंट आहे त्यांनी जास्त करून लक्ष द्या की कसे जॉब शोधायचे, की इथे तुम्ही ईमेल करायचं आणि मला इतका अनुभव आहे, मी योजनेचे आर्टिकल लिहू शकतो, लेख लिहू शकतो किंवा स्क्रिप्ट लिहू शकतो आणि मग ह्यांना अप्लाय करायचं. सो अशा पद्धतीने तुम्ही भरपूर वेबसाईट शोधू शकता जिथे या योजना असतात आणि मग तुम्ही आर्टिकल लिहू शकता आणि त्यांना अप्लाय करू शकता. तर एकदा तुम्ही अप्लाय केल्यावर जर त्यांचा तुम्हाला रिप्लाय आला किंवा म्हणजे ऑफकोर्स तुम्हाला त्यांना फोन नंबर पण द्यायचा आहे, तर जेव्हा फोन समजा त्यांचा आला तर मग तुम्ही सांगायचं की मी तुम्हाला एक सॅम्पल पाठवू शकतो योजनेसाठी आणि मग सॅम्पल पाठवल्यावर मी ते ठरवतील की तुम्हाला कॉल करायचं आहे नाही करायचं आहे, जे त्यांची रिक्वायरमेंट असेल त्यावेळेला ते कळवतील. ओके, आता योजनेसाठी पण तुम्हाला कसे पद्धतीने बघा, इथे ह्यांचे कधी कधी टेलिग्राम ग्रुप पण असतात, व्हॉट्सअप ग्रुप पण असतात, याच्या थ्रू पण तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता की आम्ही योजनेविषयीचे आर्टिकल लिहितो किंवा न्यूजविषयीचे आर्टिकल लिहितो, तुम्हाला मी करू शकतो, तुम्हाला काही गरज असेल लेखकाची, हे बघा जॉईन चॅट, तर मी तुमच्यासाठी लिहू शकतो. सो अशा पद्धतीने तुम्हाला सगळ्यांना करायचं आहे योजनेविषयी. पगार ते किती देतात डिपेंड आहे, काही जण पर आर्टिकल पगार देतात, काही जण महिन्याचा पगार देतात की महिन्याला तुम्ही रोज एक ब्लॉग लिहा, मी तुम्हाला एक 7,000, 8,000, 10,000, 15,000, 20,000 जे काही आहे जे तुम्ही निगोशिएशन करू शकाल ते करून ते लिहितात, ते देतात आणि पेमेंट तुम्हाला एव्हरी मंथ मिळू शकतं. सो अशा प्रकारे तुम्ही योजनेसाठी लेख लिहायचेत, जॉब अप्लाय करायचेत आणि कमाई करायची आहे. So thank you and all the best.